अय भैया, अय काय किंमत सांगितली यांची? कुणाची आहेत हे मधले?
कोणते हे मधले दोन्ही आपल्याकडनं.
हा, काय सांगितले?
त्यांच्या दोन्हीचे 55,
55. ते वासरांची?
त्यांचे 65,
65,000. त्या बैलांचे?
त्यांचे 1.10.
सरकायचेच नाही बाजूला.
अजून कोसरले नाही.
त्यांची 1.10.
त्यांचे 1.10.
ते पुढचे तुझ्यावाल्याचे?
ते पुढचे जे 70,
70,000. इथून पुढचे नानाचे आहेत काय? 35चं एक. सांग नंबर.
96 99 59 59 94.
हा. नाना कोणते येत?
ते काय दोन तीन आहेत ना.
त्या काळ्यापासून पलीकडचे काय?
ते काळे येत आणि हे दोन.
हे दोन्हीचे किती?
या दोन्ही 70.
70,000. हे काळ्याचे?
काळ्याचे सांगायला 45.
45. जातावर कसं आहे ते?
6.
6 दात. गाडीला चालू.
चालू.
बर, नंबर सांगा.
78 20 83 29 96.
डबल सांगा, डबल सांगा, डबल.
78 20 83 29 96.
हे भारतचे आहेत काय पुढचे?
काय
यांचे काय सांगितले?
राम राम.
राम राम.
भारतला विचारा.
भारत ए बरा भारत. यांचे काय सांगितले?
त्यांचे 90.
दाताला कसे येतं?
4 6.
4 दात 6 दात, 90,000. यांचे?
त्यांचे 80.
यांचे 80,000. हे कसे दाताला?
2 4.
2 दात 4 दात. हे
ते एक कडदात करत आणि एक 6 दात आहे.
कडदात 6 दात. यांचे किती?
त्यांचे 1.5.
1.5. हे पुढच्या बैलांचे किती?
त्यांचे 90.
90,000. तिथून दुसऱ्याचे आहेत ना पलीकडचे?
हा.
सांग नंबर.
84 59 81 65 78.
पाहता मित्रांनो, 7-8 बैल आहेत त्याच्यापाशी. यापैकी तुम्हाला कोणताही जर बैल आवडला, गोरे आवडले तर त्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करायचा प्रयत्न करा. कोणते आणले? ह्या गावरांचे काय सांगितले? 65,000. जुळलेले आहेत का शिल्लक आहेत? जुळले. यांचे?
त्यांचे 65.
यांचे 65,000. पुढचे त्यांचे किती?
75 सांगायला.
75 सांगायला. व्यवहारात कमी जास्त होईल.
करू हे कमी जास्त.
पलीकडची जोड?
ते 6 6 दात.
6-6 दात आहेत. त्यांचे किती?
त्यांचे 70 सांगायला.
70 सांगायला. ते मागं कुणी बांधले?
व्यवहारात कमी जास्त. हे दिले 72.
किती दिले? 72,000 रुपयाला हे दिले. ते कडदात होते का? कडदात होते. बरं. हे बैल
35 सांगायला, 6 दात आहे
35 सांगायला, 6 दात. सांग नंबर सांग तुझा.
93 56 67 07 89.
बर, बोलो तुम्हारा नंबर.
98 23 75 26 98.
हा. ठीक. आदत वासर यांचे 90,000 रुपये सांगायला. दोन दोन दात आहेत. यांचे 1,10,000 रुपये सांगायला.
किती दिलेले?
ते 75 ला.
75ला दिलेले.
सहा सात दात आहेत.
6-6 दात 75ला दिलेत मित्रांनो. हे मोठं वासरू हे कसं आहे दाताला?
हे चार दात आहेत.
4 दात आहे. त्याचे किती
त्याचे सांगायला 60,000.
सांगाय? 60,000. व्यवहारात कमी जास्त होईल.
चार दात आहेत.
बर, नंबर सांग. मोठाले दिले का रे ते?
हा, ते दिले.
किती दिले ते मोठाले?
एक अकराला आणि दोन 75ला दिले ते.
1.11.
चार दिले ना.
अलीकडचे 4 दिले का?
हा, अलीकडले ते सहा सात दात. हा.
काय भाई, यांचे किती रे? 90. आणि या गावरांचे यांचे किती?
त्यांचे 95.
95. ह्यांचे 1.15.
115.
नंबर सांग.
9309845035.
कितीला घेतले हो पाहुणा? होय, बैल कितीला घेतले? 75ला. पाहता मित्रांनो, 75,000 रुपयाला खरेदी केलेली आणि ही बैल 1,11,000 रुपयाला दिलेली. किती आणले आज? 7 आहेत का? त्याचे किती पलीकडचे पांढऱ्याचे?
पांढऱ्याचे 25,000.
25. त्या अलीकडचे कोशाचे?
27.
27. त्या मधल्याचे?
मधल्याचे 75.
75. या जोडीचे म्हणजे 75.
हा, जोडीचे 75.
हरण्याचे आणि त्याचे
चार चार दात, दोन दात आहेत.
4 दात 2 दात आहेत. 2 दात कोणता आहे त्यातला?
पलीकडे दोन दात.
पलीकडचा 2 दात. त्यांचे
यांचे 80.
80,000. त्याचे
त्याचे 45.
45. या जोडीचे 85.
85.
नंबर सांग.
9527 21 5456.
हा हा ठीक. व्यापारी किती यांचे?
हा, यायचे सांगायला 55.
55,000 रुपये फक्त.
कमी जास्त करून देऊ समजा अजून बी त्यातून बी.
40 पर्यंत देऊ.
नाही, 45 48 असे देऊ.
हा, 45 48, मग 50 मधून कमी जास्त करून अजून द्यायचेच. बरं, ह्यांचे
द्यायचे 70 सांगत आहे.
70,000 सांगायला आहे.
65ला द्यायचे.
65ला द्यायचे.
चार चार दातीत कामाच्या बोलीत सगळ्या.
पक्क्या बोलीत आहेत.
त्या बोलीत.
बर, नंबर सांगा.
969991 9610.
हा ठीक. हो का, या असे शेतकऱ्याचे बैल आहेत इकडं. व्हिडिओज घेता येत नाही शेतकऱ्याच्या बैलाचा. हो, काय सांगितले बा बैलांचे?
1 लाख 5.
1 लाख 5. शेतीत हाणलेले आहेत कशा?
हो, शेतीत टायरला.
शेतीत टायरला बी हाणलेत.
हो, टायर.
किती चाललेले आहेत?
हा, 4 टनावर. शेतकरी आहेत. कोणत्या गावचे आहेत? पिंपरखेड बुद्रुक. मोबाईल नंबर असला सांगा. 78 88 27 59 06. हे किती रे भाई यायचे?
हे सांगायला 42,000.
42. त्या जोडीचे?
हे दोन दोन दात.
त्यांचे किती?
त्यांचे 90,000.
पुढं किती बैल आहेत आपले?
बैल आहे का? 10 बैल आहेत.
या मधल्या बैलाचे 80,000.
यांचे 80,000.
द्यायचे द्यायचे पहिले पण तुम्ही द्यायचे.
पलीकडे रिबणीवाल्याचे 85.
रेमणीवाल्याचे 85. ते कसे दाताला?
तुम्हाला सांगतो, इथून इथं याला घ्यायला आहे.
ते सहा सहा आहे रिबणीवाली.
बर, नंबर सांग.
आणि मग काय नुसतं आणायला 2000 पाच.
90 21 94 90 80.
मग ते मला फक्त द्यायचंय एवढे.
हे
काय Chakre sar,
काय नाव? निवांत आहे. किती आणले आज?
काय म्हणले?
किती आणले?
पाच आणले होते.
किती ऐकले मोठाले?
हा, आता हे दोन राहिले आणि हे एक.
आता किती राहिले? हे एक आणि हे दोन.
हा, हे दोन.
हे मोठाले दोन.
हा, ते सांगायला 31.
यांचे काय सांगितले? 1,30,000 सांगायला. व्यवहारात होईन समजा.
यावर मागे.
बरं, कितीपर्यंत होते आणि काय कसं कसं होईन व्यवहार?
फायनल एक 10 होतो.
1.10ला होते. बरं, अजून कोणते राहिलेले आहेत?
हे त्याचे सांगायला 40,000.
ह्याचे किती? त्याचे सांगाय 40 आहेत. बरं,
याला 35.
ह्याचे हे
त्यांचे सांगायला 80,000 आहेत.
दिलेले किती दिले?
हा, ते 73.
73. बरं, सांगा नंबर.
90 11 91 38 46.
90 11 91 38 46. ठीक. त्याला माग हटवा बरं जरा. मागं. काका किती दिले?
त्या जोडीचे काय 95.
हो, 95ला दिले.
नाही दिले नाही हाय का भाऊ?
हायत का?
आजूबाजू सजितच आम्ही.
असं आहे का?
मग उशीर झाला आम्हाला.
मी म्हणलं <laughs> गुलाल बिलाल लावायले म्हणल्यावर झालं काय की म्हणलं. असं आहे का? बरं बरं बरं. हे, यांचे किती सांगाय? 95. त्यांचे 21. हे शेंब्यावाले? हा, 1,25,000.
25.
नंबर सांग.
9860109691. अरे वसवंड पडली त्या वासराची. लय वसवंड आली त्याला, पडली सगळी खाली त्या वासराची वसवंड. सांग बरं किमती.
त्यांची 2.10.
कोणत्याची?
यांची.
2.10?
हा.
कमून इतकी?
दिले ना ते.
2.10ला?
नाही नाही.
हा.
1.65ला.
दातावर कसे होते?
जाता पुणे उगी देत.
1,65,000ला दिले?
1.65.
लय चांगले दिले हो. कुठे दिले?
कर्नाटक.
असं आहे का? हा, म्हणून दर काढला त्यांनी. आपल्या इकडे का दर नाही का? हे जे?
त्यांची 1.65.
यांची 1,65,000.
1.45.
1.45ला द्यायचे.
दिले ठीक.
दिले तिकडे दिले कर्नाटकवाल्याला 1.45ला.
तिकडे तिकडे.
बर, ह्याचे?
याचे 35.
ह्याचे 35,000. ह्याचे?
याचे 70.
70. ह्या दोन्हीचे?
या दोन्हीचे 95.
95. ह्यांचे?
त्यांची 1 1.
1 लाख 1,000.
1 हजार.
मोबाईल नंबर सांग.
8668.
हा.
99.
हा.
30.
हा.
68.
ठीक.